Hey guys, welcome back to cinematic vlogger YouTube channel. मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं. तर मंडळी, आज आपण आपल्या भटकंतीला पुन्हा निघालो आहे आणि माझ्यासोबत आहेत माझे मित्र गणेश आणि आणखी एक गणेश, दोन्ही गणेश आहेत. तर मित्रांनो, आज आपण अशा टुरिस्ट प्लेसवर, टुरिस्ट प्लेस तर नाही म्हणता येणार, पण अशा प्लेसवर चाललो आहे जे खूप अंडर रेटेड प्लेस आहे, म्हणजे त्याबद्दल बऱ्याच लोकांना अजून माहीत नाही. खरं तर आपण चाललो आहे सह्याद्री भटकंती करायला आणि सह्याद्री रांगेतील हा एक असा किल्ला आहे जो इतका म्हणजे प्रचलित नाही झालेला आणि त्याची जी ऐतिहासिक नोंद आहे, म्हणजे तो मराठ्यांकडे कधी ताब्यात आला त्याचीसुद्धा अधिकृत नोंद नाही. तर त्या किल्ल्याचं नाव आहे kavnai killa आणि त्याच किल्ल्याच्या पायथ्याशी एक खूप महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे ज्याचं नाव आहे कपिलधारा तीर्थक्षेत्र. जवळपास 500 वर्षांपूर्वी चक्क या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जायचा, पण काही एक स्पेसिफिक कारण आहे ज्या कारणामुळे तो कुंभमेळा आता त्या ठिकाणी आयोजित केला जात नाही. तर तो आता नाशिकमधील त्र्यंबकेश्वर आणि पंचवटी या ठिकाणी आयोजित केला जातो. तर त्याचं काय कारण आहे हे पण आपण व्हिडिओमध्ये पुढे जाणूनच घेणार आहोत. तर आता सकाळची वेळ झालेली आहे आणि 6:30 वाजलेले आहे. तसं आपल्याला निघायचं होतं 6ला, पण हा जो गणेश आहे यामुळे आपल्याला लेट झालं, याला आपण नंतर मारू, पण आता पहिले निघू. तर तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज पुढची माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो, प्रवास सुरू आहे आणि आता आम्ही ऑन the way आहोत. हा आहे नाशिक मुंबई हायवे आणि आता आपण रस्त्यात थांबलोय आणि माझ्या मित्रांनी आज चक्क कॅमेरा आणलेला आहे.
काय काय फोटो काढले तू?
एवढे भारी फोटो आले ना.
अरे मी तुझे फोटो बघ, हे बघ.
फोटो काढणाऱ्यापेक्षा फोटोग्राफर भारी भारी पोज देते. पाहून घ्या, हा बघा पोज पाहून घ्या. हो, कोणता अँगल आहे? सध्या बिझी 2 मिनिटं.
A few moments later.
Gonde तुम्हाला जवळ आपण थांबलोय आणि इथे चहाचा स्टॉल होता, चहा वगैरे घेता. मी तर काही चहा घेत नाही, पण हे दोघं चहा घेत आहे. तर आता इथून आपल्याला पुढे जायचं आहे. आता इथे मुंडेगाव लागेल आणि मुंडेगावपासून आपल्याला पुण्यामध्ये जायचं. जवळपास 14 किलोमीटरचा प्रवास अजूनही बाकी आहे.
A few moments later.
तर मंडळी, आता आपण आलो आहोत मुंडे गावाजवळ आणि बघू शकता आता हा रस्ता जातो आतमध्ये कावनाईकडे आणि हाच आहे इगतपुरी नाशिक हायवे. आणि आपण आता जिथे चहा घेतला तिथून आता पुढे आलो आहे आणि आता इकडे आपल्याला जवळपास 10 किलोमीटरचा प्रवास आहे आणि तिथे गेल्यानंतर मग आपण पोहोचणार आहे कपिलधारा तीर्थ क्षेत्राजवळ आणि तिथून मग जाणार आहे कावनई किल्ल्यावर.
तर फायनली मंडळी आपण पोहोचलो आहोत kavnai गावामध्ये आणि मागे बघू शकता हे kavnai गाव आहे आणि हे kavnai गावाचं मारुती मंदिर. तर आता इथूनच मागे किल्ला आहे आणि त्याच्या बाजूलाच कपिलधारा तीर्थक्षेत्र आहे. तर प्लॅन असा झाला आहे की आपण पहिले किल्ल्यावर जाऊ, कारण की आता 9 वाजलेले आणि उन्हाचा जोर वाढला की किल्ल्यावर ट्रेक करायला थोडंसं <laughs> माहिती आहे तुम्हाला वाट लागून जाते. तर पहिले आपण किल्ल्यावर जाऊ, किल्ला एक्सप्लोअर करू आणि खाली आल्यानंतर मग कपिलधारा तीर्थावर जाऊ आणि त्याचं दर्शन घेऊ. kavnai गावाच्या थोडंसं पुढे आल्यानंतर इथे एक टर्न लागतो, इकडे आहे कपिलधारा तीर्थक्षेत्र, तिथं आपण जाणार आहे. पण हा बघू शकता मागे किल्ला आणि इथून आता पहिले आपण जाऊ किल्ला ट्रेक करून मग आपल्याला इकडे जायचं आहे.
A few moments later.
तर मित्रांनो इथे आल्यानंतर लहानपणाच्या आठवणी ताज्या झाल्यात. बघू शकता इथे मुलं गोट्या खेळत आहे, लहानपणी खूप खेळलोय. तर आता बघूया, हे बघा एक गणेश आणि तो दुसरा गणेश हे खेळत आहे. मी पण थोडासा खेळतो आणि मग आपण जाऊया किल्ल्यावर. तर मंडळी गावातून चालत आता पुढे आलोय आणि आता इथून किल्ल्याचा ट्रेक सुरू होतोय. हे बघा थोडासा कच्चा रस्ता आहे पण असंच आपल्याला चालत चालत वर जायचं आहे. आणि इथे गावातले हे मुलं भेटले होते, यांनी सांगितलं वरती जायचं. तर जाऊ आता, ऊन वाढत चाललंय, 9 वाजून गेले. ट्रेक सुरू केलेला आहे आणि मागे बघू शकता kavnai गावाचा हा नजारा आणि सह्याद्री पर्वतरांगसुद्धा इथून दिसते. आणि इकडे आहे किल्ला. तसं रस्ता साधा सिंपलच आहे, म्हणजे असा ओबडधोबड रस्ता आहे. पावसाळ्यात कदाचित तिथे खूप चिखल होत असेल, पण आता थोडंसं बरं वाटतंय. आणि बरं झालं ऊन त्या साईडने गेलं आहे, म्हणजे जाताना आपल्याला ऊन नाही आहे, वरती गेल्यानंतर ऊन लागेलच. तर मित्रांनो अर्धा ट्रेक आपण कंप्लीट केला आहे आणि मागे बघू शकता kavnai गावाचा हा नजारा. आणि आता आपण ट्रेक करतोय आणि मागे किल्ला बघू शकता. आता जास्त काही अंतर नाही उरलं, पण तरी उंचच आहे आणि आता ऊन पण वाढत चाललंय. तर मित्रांनो अर्धा ट्रेक आपला कंप्लीट झालेला आहे आणि आपण आता रस्त्यात आहोत. आणि इथे बघू शकता किल्ल्याचे काही अवशेष ढासळले, त्यामुळे इथे पायऱ्यांचा वापर म्हणजे लोखंडी पायऱ्यांचा वापर केलेला आहे, म्हणजे चढण्यासाठी सोपं व्हावं यासाठी. तर इथे आपल्याला काही नाशिककर <laughs> मित्र भेटलेले आहेत.
नमस्कार नमस्कार, मी राजेंद्र बेळे, सिव्हिल इंजिनियर.
तर काय नाव सर आपलं? ओके
हे माझे मित्र संजय कराड, बँक अधिकारी आणि औषधांचे ठोक विक्रेते राजेंद्र कदम.
ओके okay ओके
आमची गेल्या 45 ते 47 वर्षापासून मैत्री, बालपणापासून, आणि आम्हाला अशी आवड आहे ट्रेकिंगची, वेगवेगळ्या ठिकाणी फिरण्याची.
ओके ट्रेकिंगचे, ओके.
अशा हिशोबाने हा चांगला किल्ला,
आणि कसं वाटलं तुम्हाला हा किल्ला?
छान आहे, फक्त मेंटेनन्स.
थोडासा म्हणजे नैसर्गिकच आहे.
आणि आजूबाजूने चारी बाजूने सगळे सह्याद्रीची डोंगरांची रांग आपल्याला सगळी
ठीक आहे.
रांग आहे.
वरनं दिसते.
हो ना,
आणि धरणांचे काही का हा आपल्या पाठीमागे आपण जे बघतोय
आणि हे वैतरणाचा बॅकवॉटर
वैतरणा धरण. हां हां,
बॅकवॉटर आहे.
बॅक साईड.
अच्छा, बॅकवॉटर.
तुम्ही जर इकडे ह्या पूर्वेच्या साईडला बघितलं तर धरणाचं बॅकवॉटर आहे इकडे.
धरण आहे.
अशा चारी बाजूने आपल्याला धरणं वगैरे आणि भरपूर निसर्ग सौंदर्य, डोंगर वगैरे अशा
अच्छा अच्छा.
लेफ्टला इकडे गेले तर वाकी बाहुली धरण त्या
प्रकार.
हां हां, बाहुली धरण.
साईडला आहे.
तर अशा प्रकारे हा अतिशय सुंदर असा किल्ला आहे. तर प्रत्येक अवश्य एकदा तरी
हां, एकदा अवश्य भेट द्या.
यायला पाहिजे.
यायला पाहिजे.
मंडळी, आता 75% झाला आहे ट्रेक आणि आता थोडासा सपाट रस्ता लागला आहे आणि मागे बघू शकता आता तोच रस्ता खरा मेन आहे, कारण तिथे जो लोखंडी पायऱ्यांचा रस्ता आहे तो पूर्ण इन्क्लाइन आहे 80 डिग्रीच्या अँगलमध्ये, तर तिथे चढायला मजा येईल, हो की नाही?
हो, एकदम रेडी
आपल्या
मित्र जिगरी,
मी तर.
भाऊची तर वाट लागलेली ऑलरेडी.
मित्र जिगरी, तर चढू आपण 80 डिग्री.
हां, चला चला, शेरो शायरी नंतर करा. अखेर आपण किल्ल्याच्या टॉपवर येऊन पोहोचलोय. म्हणजे अजून टॉपवर नाही गेलो, पण हे जे प्रवेशद्वार आहे किल्ल्याचं बघू शकता. आणि आता इथूनच आपण या रस्त्याने वरती आलो. प्रवेशद्वारपासून थोडंसंच पुढे आल्यानंतर इथे एक गुफा लागते. इथे 3-4 जण आरामशीर राहू शकता. त्या काळी जे पहारेकरी होते किल्ल्याचे, कदाचित ते इथं थांबत असतील आणि या द्वारावर पहारा देत असतील. ते अखेर आपण आलोय किल्ल्याच्या टॉपला आणि हालत आता थोडी खराब झाली. भले हा किल्ला उंच नाही आहे, पण ट्रेकला तर हाल खराब होतेच. आणि बऱ्याच दिवसानंतर आज ट्रेक केला आहे. आणि मागे बघू शकता आता हे कुंड आहे पाण्याचं आणि या जलकुंडात खूप सुंदर सुंदर असे मासे आहेत आणि ते किनाऱ्याला आलेले आहेत, ते सुद्धा दाखवतो मी तुम्हाला. हे बघा किती मासे आहेत बघा. हे जे मंदिर दिसतं हे कामाक्षी देवीचं मंदिर आहे. ही या गडावरची कुलदैवत आहे, मुख्य दैवत आहे. याची जी कथा आहे ती तर मी तुम्हाला सांगतोच. टाक बरं. हे बघा, टाकल्या टाकल्या लगेच खायला लागले. जबरदस्त यार, जबरदस्त. असा नजारा कुठे पाहायला मिळेल तुम्हाला? कामाक्षी मातेचं मंदिर आहे आणि इथे महाराज आहेत, तर त्यांच्याकडनंच आपण या देवीबद्दल माहिती जाणून घेऊया.
मग आता हे कसं आहे का, ही पार्वती माता आहे, तो शंकर आहे.
हां हां. हम्म,
शंकर पार्वतीचं चालं भांडण.
हम्म.
काय म्हणे येडा आहे तू शंकरा, तू राम राम करतोय, राम सीता करता भटकतोय. मग म्हणे काय करायचं, म्हणे परीक्षा घ्यायची. मग हीच माता सीताचं रूप घेऊन खाली गेली. खाली गेल्यावर राम येईलच होते. राम आले हो, राम किती बी म्हणले थटून आली, तू माझी माता आहे, तुला सीता नाही म्हणणार. मग ती कामाक्षी माता खाली आहे, ही पार्वती माता आहे.
अच्छा. आणि खाली जे तीर्थक्षेत्र आहे, हां हां हां.
कपिल महामुनी, कपिल महामुनी गजानन बाबा त्यांनी तप केले.
हम्म, हम्म.
तिथं सीताला जे पंचवटीतून नेले तिथे राम आले होते कपिल महामुनीजवळ.
हां हां. हम्म, हम्म.
मग हे माताना परीक्षा घेतली.
हम्म, हम्म.
मग तिडून मग ते गेले गत. मग शिबरी बिलीन वाटत पाहत होती, कवा येईल राम, कवा येईल राम.
हम्म,
मग हे जे गजानन बाबाचं मग आस्थान आहे आता झालंय, तिथं शिबरी बिलीन राहत होती.
हम्म. अच्छा.
मग तिडून निघाले, टाकेदला गेले.
हम्म.
टाकेदला गेले तर जटायू वाटच पाहत होता. मग जटायू तिथं राम गेले, मग जटायू तिथं मरण पावला.
पोटभर नाश्ता केलेला आहे आणि आता आपण किल्ल्यावरच आहे. मंदिरापासून थोडं मागे आलो आहे. आता किल्ला बघायचा आपल्याला. तसं किल्ल्याचे अवशेष आता इतके उरलेले नाही, पण इथे खाली पाण्याचे टाके वगैरे ते बघू. आणि इकडे बघू शकता सह्याद्री पर्वतरांग, तिचे काही ड्रोन शॉट्स घेऊ आपण. बुरुजाच्या इथे आलो आम्ही आणि किल्ल्याचे काही अवशेष वाड्याचे इथे बघू शकता. आता कालांतराने ते ढासळत गेले आणि इथे मागे पाण्याच्या टाके कोरलेले कातळमध्ये, तर त्याच्यात पाणी तर असतं पण ते पिण्यालायक नसतं. ठीक आहे, तर चला जवळ जाऊन बघू आणखी. अशा प्रकारचं हे पाण्याचं एक हौद आहे, टाके आहे आणि इथे त्या काळी पाणी साचवून इथलंच पाणी ते वापरायचे. तर आता ड्रोननी तर आणखी बघू इथे कसा कसा व्ह्यू आहे. kapildhara हे सिंहस्थ कुंभमेळ्याचे मूळ ठिकाण म्हणून आज पण प्रसिद्ध आहे. पण याच ठिकाणापासून काही अंतरावर असलेला kavnai killa पर्यटकांना माहीतच नाही. मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणाहून केवळ एकाच दिवसात या किल्ल्याला भेट देता येते. समुद्रसपाटीपासून हा किल्ला 2370 फूट उंचीवर आहे. बुरुजावरून आपल्याला समोरच कोथळी गडाच्या आकाराचा डोंगर दिसून येतो. बुरुजाच्या अलीकडेच एका खडकात अर्धवट कोरलेले टाके दिसून येते. या भागातील बुरुजाची तटबंदी आज पण शिल्लक आहे. या उंचवट्यावरून दक्षिणेकडे कळसुबाईची सुंदर डोंगर रांग दिसते, तर उत्तरेकडे डाव्या बाजूला भास्करगड, हरिहर, त्र्यंबकगड, त्रिंगलवाडी आणि अप्पर वैतरणाचा जलाशय दिसतो. kavnai किल्ल्याची बांधणी नेमकी कोणत्या काळात झाली हे माहीत नसले तरी kavnai गावाशी असलेली त्याची जवळीक पाहता हा किल्ला पुरातन काळापासून अस्तित्वात आहे. हा किल्ला मराठ्यांकडे केव्हा आला याची अधिकृत नोंद नाही. कामाक्षी पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार पेशव्यांनी 1700च्या कालखंडात केला असून पेशव्यांनी कामाक्षी देवीला सोन्या चांदीचे अलंकार अर्पण केल्याचा उल्लेख आहे. मंदिराकडे आज पण ते दागिने उपलब्ध असून नवरात्री उत्सवात चैत्र पौर्णिमेला देवीला ते चढवले जातात.
फायनली मंडळी, आपण आता किल्ल्यावरून खाली आलो आहे आणि गाडी घेऊन थोडंसंच पुढे आलो आहे, म्हणजे फक्त 1 किलोमीटर पुढे. आणि इथे आहे कपिलधारा तीर्थक्षेत्र. तर आता मी इथे आलो आहे आणि गाडी पण लावलेली पार्किंगमध्ये. आता इकडे मंदिर आहे आणि जे कुंड आहेत कपिलधारा ते इकडे आहे. तर पहिले आपण खाली जाऊन कुंडामध्ये दर्शन म्हणजे स्नान वगैरे करू आणि त्यानंतर मग मंदिरामध्ये जाऊ. तर मित्रांनो, कुशावर्त कुंडामध्ये स्नान केल्यानंतर आता आपण समोर मंदिरामध्ये आलो आहे आणि मंदिराचा परिसर आपण बघू शकता. खूप छान आणि सुंदर असं परिसर आहे आणि खूप छान मंदिर आहे. तसं आतमध्ये आपण जाणारच आहोत आणि खाली कुंड बघू शकता. इथे सुद्धा कासव मासे वगैरे आहेत, ते पण आपण खाली जाऊन बघूया. आणि आता उन्हाचा जोर वाढतोय आणि या ठिकाणी टुरिस्टसुद्धा यायला लागले, कारण आता दुपारची वेळ झाली. तर ठीक आहे, चला आता जाऊया खाली आणि मंदिरामध्ये दर्शन घेऊ आणि त्यानंतर पुढची माहिती बघू. कपिलधारा हे कुंभमेळ्याचे मूळ असून पेशव्यांनी या कुंभमेळ्याचे विभाजन केल्यापासून शिव उपासकांचा मेळा त्र्यंबकेश्वर तर राम उपासकांचा मेळा नाशिक इथे भरू लागला. आज पण कपिलधारा इथे सिंहस्थ कुंभमेळा भरतो. राम रावण युद्धादरम्यान लक्ष्मणावर शक्तिप्रहार झाला असता तो शुद्धीवर येण्यासाठी संजीवनी बुटी आणायला हनुमान याच तीर्थावरून जात असताना त्याने कालनेमी राक्षसाचा वध केला, म्हणून या गावाला कावनाई नाव पडले अशी आख्यायिका प्रचलित आहे. कावनाईच्या पायथ्याशी कपिलधारा तीर्थाजवळच श्री कामाक्षी माता मंदिर आहे. या मंदिराला पौराणिक महात्म्य आहे. रामाची कामेच्छा पाहण्यासाठी आलेली पार्वती देवी कामाक्षी रूपात इथेच राहिली असे रामायणात म्हटले आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण कपिलधारा तीर्थक्षेत्र आणि kavnai killa या ब्लॉगमध्ये बघितलेला आहे. आणि I hope की मी तुम्हाला इथली जी काही माहिती सांगितली, जे काही शॉर्ट्स दाखवले ते तुम्हाला आवडले असतील. आणि आज खूप धमाल केली आम्ही. I hope की तुम्ही पण आमच्यासोबत खूप धमाल केली असेल. तर चला, आता आपली जाण्याची वेळ झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि प्लीज व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपली जाण्याची वेळ झाली. आपण पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.